Audio Jungle.
नमस्कार, बिनधास्त न्यूज नेटवर्कच्या या विशेष बातमीपत्रात आपणा सर्व दर्शकांचे व मराठी वाचकांचे हार्दिक स्वागत. सिर्सी येथे ईद-ए-मिलाद-उन-नबी जुलूस उत्सव हर्षोल्लासात संपन्न. बेला पोलीस निरीक्षक श्री चेतनसिंह चव्हाण यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. बाल मुस्लिम बांधवांकडून अल्पोहार व सरबत वाटप. शहर प्रतिनिधी अखिल रोडे. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यात असलेल्या सिर्सी येथे आज दिनांक 16 सप्टेंबर सोमवार रोजी ईद ए मिलाद उन नबीच्या पावन पर्वावर जामा मशीद येथे सर्व मुस्लिम बांधव एकत्र येत ईद निमित्त गळाभेट करत ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जामा मशीद सिरसीचे शकील खा पठाण यांच्या अध्यक्षतेखाली व जामा मशीदचे मौलाना मुकद्दस शेख यांच्या उपस्थितीत ईद जुलूसचे आयोजन करण्यात आले होते. जुलूस शफी पठाण व टीम यांच्या मटका पार्टीसोबत गावातील मुख्य रस्त्यावरून फिरत जामा मशीद सिरसी येथे समाप्ती करण्यात आली. गावातील बसस्टॉप चौकात काळी पिवळी ट्रॅक संघटना, अबिदीन शेख, इम्रान शेख, शंकर मेहरकुरे व मित्रपरिवार यांच्याकडून सरबत वाटप करण्यात आले. तसेच जमील तुर्रक गादीवाले यांच्या परिवाराकडून आलूभात, शिरा व सरबत वाटप करण्यात आले. याप्रसंगी जमील तुर्रक, शकील तुर्रक, मोहम्मद तुर्रक, आशिक अगवान, गुड्डू अगवान, एजाज पठाण, निजाम पठाण इत्यादी उपस्थित होते. रहीम अगवान पटेल यांच्या परिवाराकडून सरबत वाटप करण्यात आले. याप्रसंगी आरिश अगवान, गुड्डू पटेल, जैद अगवान उपस्थित होते. याप्रसंगी बेला पोलीस स्टेशनचे निरीक्षक चेतनसिंह चव्हाण व पोलीस उपनिरीक्षक खंडेराव बोळगिल यांनी जामा मशीद सिरसी येथे भेट देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सिरसी पोलीस चौकीचे इन्चार्ज कुणाल ठाकूर, शिपाई अमोल कोटेवार, सोनू चटप, अमोल काळे, कुंभारे, होमगार्ड पवन मेंघरे उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात शफी पठाण यांच्या मटका पार्टीचा बालमुस्लिम बांधवांनी आनंद लुटला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अबिदीनभाई, नशीरभाई घोडेवाले, हनीफभाई, आशिक भगवान, इब्राहिम कुरेशी, अफसर पठाण ट्रॅव्हल्सवाले, रहमान पठाण, अय्यूब अगवान, एजाज पठाण, गोलू पठाण, सलमान पठाण, इम्रान पठाण, आरिफ कुरेशी, शफी पठाण, शमशुद्दीन शेख, मकसद पठाण, रोशन छव्वारे, गफ्फूरभाई, युनिसभाई, सोनूभाई, कादर अगवान, नईम पठाण, शमशेर अगवान, अल्ताफ अगवान, जाकीर अगवान, अर्शील अगवान व संपूर्ण जमात यांनी याप्रसंगी प्रयत्न केले.
आपल्या सभोवताली घडणाऱ्या घटना व उपक्रम तसेच समस्या आपल्याला आढळल्यास आमच्या प्रतिनिधींना कळवा किंवा आमच्या खालील क्रमांकावर संपर्क साधावा. आम्ही सर्व घटना, बातमी व वृत्तांकन आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे.